नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण शिकणार आहोत मराठी शुद्ध लेखनाविषयीचे काही नियम. या नियमानुसार जर लेखन केलं तर तुम्हाला शुद्ध लेखन करण्यास त्याची मदत होते, तसेच शुद्ध शब्द ओळखण्याससुद्धा तुमच्या परीक्षेमध्ये तुम्हाला त्यांची मदत होते. तर या नियमानुसार पहा, हे जर तुम्ही शब्द वाचले तर तुमच्या लक्षात येईल की शब्दाच्या शेवटच्या म्हणजे शब्दातील शेवटच्या अक्षराला जी विलांटी आलेली आहे ती दुसरी आहे. कोणती आहे? दुसरी आहे, म्हणजेच दीर्घ आहे. त्यानंतरचे हे शब्द वाचा. या शब्दाच्या पण शेवटच्या अक्षराला दुसरीच विलांटी आलेली आहे. त्यानंतर पहा, लाटी हा शब्द, तर इथं ठला पहिली विलांटी आलेली आहे आणि मी त्या ठिकाणी हे रॉंग केलेलं आहे, चुकीचं केलेलं आहे. कारण मराठी शुद्ध लेखनाच्या प्रमुख नियमानुसार जर शब्दातील शेवटच्या अक्षराला विलांटी येत असेल तर ती नेहमी दुसरी द्यायची असते. काय सांगितलं मी? जर शब्दातील शेवटच्या अक्षराला जर विलांटी येत असेल तर ती नेहमी कोणती द्यावी? दुसरी द्यावी. पहा या ठिकाणी त्याचमुळे काय झालेलं आहे, तर लाटी हा शब्द चुकलेला आहे. याला काही अपवाद आहेत, ते आपण लक्षात ठेवू शकतो. फार कमी शब्द आहेत ज्यांना काय होतं की शेवटच्या अक्षराला पहिली विलांटी लिहिली जाते. ते शब्द असे आहेत पहा. या शब्दाचा खूप वापर होतो तो आणि. आणि ह्या शब्दामध्ये नला शेवटी असूनसुद्धा पहिली विलांटी आलेली आहे आणि हा असाच शब्द लिहिला जातो आणि तो शुद्ध मानला जातो. त्यानंतर आणखीन काही शब्द आहेत तेही तुम्ही लक्षात घ्यायचे आहेत. ते म्हणजे अति, तथापि, अद्यापि, यथाशक्ती आणि प्रभूती. त्यानंतर आणखीन एक शब्द आहे यथामती. हे शब्द असेच लिहिले जातात. बाकी सर्व शब्दांना शेवटच्या अक्षराला जर विलांटी येत असेल तर ती नेहमी दुसरीच द्यायची असते. अपवाद मात्र हे काही शब्द आहेत. तुम्हाला जर आणखीन सापडले तर नक्की कमेंटमध्ये कळवा. त्यानंतर आपण पाहूया उकाराचा नियम. पहा, शब्द वाचा, खडू, पळू, खेळू. त्यानंतरचा शब्द वाचा, लाजाळू. तर या ठिकाणी मी लाजाळूला रॉंग केलं आहे, हा अशुद्ध शब्द आहे, कारण या ठिकाणी जो शेवटच्या अक्षराला जो उकार आलेला आहे तो पहिला उकार आलेला आहे. कोणता उकार आलेला आहे? पहिला उकार आलेला आहे. पण हे लेखन शुद्ध लेखनाच्या नियमानुसार हे चुकीचं आहे, कारण जर शब्दातील शेवटच्या अक्षराला जर उकार येत असेल तर तो नेहमी कोणता द्यावा? दुसरा द्यावा. ज्याप्रमाणे विलांटी दुसरी द्यायची असते त्याप्रमाणे उकार पण कोणता द्यायचा असतो? दुसरा द्यायचा असतो. मग सांगा पाहू, यापैकी हा शुद्ध शब्द होईल का, हा शुद्ध शब्द होईल का किंवा हा शुद्ध शब्द होईल का? नाही. तर यापैकी तनु हा शुद्ध शब्द होणार आहे, कारण या ठिकाणी शेवटच्या अक्षराला दुसरा उकार आलेला आहे. बाकी सर्व अक्षरांना ह्या पहिला उकार त्यांनी दिलेला आहे, त्यामुळे हे चुकीचे शब्द आहेत. तर यावरून तुमच्या लक्षात आलं असेल की शेवटच्या अक्षराला जर विलांटी किंवा उकार येत असेल तर तो नेहमी दुसरा म्हणजे दीर्घ द्यावा. याला काही अपवाद मी विलांटीलाही सांगितले आहेत. आता उकारामध्ये सुद्धा काही अपवाद आहे. त्यापैकी एक शब्द आहे, सांगा पाहू कोणता? परंतु आणि किंतु हे दोन शब्द वगळता सर्व शब्दांना दुसराच शेवटच्या अक्षराला दुसराच उकार येतो. तुम्हाला जर आणखीन शब्द सापडले तर नक्की कमेंटमध्ये लिहा. तर पाहूया पुढचा नियम कसा आहे. तर पहा, हा एक अक्षरी शब्द आहे आणि त्याला विलांटी आलेली आहे. मी, ती, ही, की. पहा, तर यावरून तुमच्या लक्षात आलं असेल की जर एक अक्षरी शब्द असेल आणि त्याला विलांटी किंवा उकार येत असेल तर तो नेहमी दीर्घ लिहावा, म्हणजे दुसरी विलांटी काढावी किंवा दुसरा उकार द्यावा. जर विलांटी येत असेल तर ती दुसरीच द्यावी आणि जर उकार येत असेल तर तोही दुसराच द्यावा. कोणाला म्हटलं मी? एक अक्षरी शब्दाला. एक अक्षरी शब्द जसे मी, ती, ही, की असे जे शब्द येतात एक अक्षरी, तेव्हा त्यांना काय करायचं? दुसरीच विलांटी द्यायची. किंवा उकाराचा शब्द आला तू, तर त्याला पण काय येणार? दुसराच उकार येणार. तू, जू. दुसरा नियम तुमच्या लक्षात आला असेल की एक अक्षरी शब्दाला जर विलांटी येत असेल किंवा उकार येत असेल तर तो नेहमी दीर्घ द्यावा. उकार आला तरी दीर्घ आणि विलांटी आली तरी दीर्घ. दीर्घ म्हणजे दुसरी, दुसरी विलांटी, दुसरा उकार. याला अपवाद एकच शब्द आहे, तो म्हणजे नी. काय? नी. नी या शब्दाला पहिली विलांटी येते म्हणतात. पहा, ही आणि ती किंवा शिला आणि मीना बाजारात गेल्या तेव्हा जे नी येतं ते नी हे आहे. त्या नला काय येते? पहिली विलांटी येते. हा एकच अपवाद त्याच्यात आहे.
आता पुढील शब्द पहा, तुझ्या, तुम्ही, तिच्या. त्यानंतरचे हे शब्द पहा, पुस्तक, पुष्कळ, दुष्ट. त्यानंतरचा हा शब्द पहा, शुष्क. या ठिकाणी मी रॉंग केलेला आहे पहा. तर का? याला एक कारण आहे, कारण शुद्धलेखनाच्या नियमानुसार जोडाक्षराच्या आधीच्या अक्षराला जर उकार द्यायचा असेल तर तो नेहमी पहिला द्यायचा असतो. काय द्यायचा असतो उकार? पहिला द्यायचा असतो. आणि जर विलांटी द्यायची असेल तर तीही पहिलीच द्यायची असते. म्हणजेच काय, तर जोडाक्षराच्या आधीच्या अक्षराला जर उकार किंवा विलांटी येत असेल तर ती नेहमी कशी ऱ्हस्व द्यावी. कशी द्यावी? ऱ्हस्व द्यावी. म्हणजेच पहिली विलांटी द्यावी आणि उकार येत असेल तर पहिला उकार द्यावा. त्यामुळेच या ठिकाणी शुष्क हा शब्द चुकीचा ठरलेला आहे. आता आपण पाहूयात रफाराचा नियम. तर रफाराच्या नियमानुसार पहा, रफाराच्या आधीच्या अक्षराला जर उकार येत असेल तर तो नेहमी दुसरा द्यावा. तर तो नेहमी दुसरा द्यावा. त्यामुळेच या ठिकाणी मूर्ख हा शब्द चुकीचा ठरलेला आहे, कारण रफाराच्या आधीच्या अक्षराला जर उकार येत असेल तर तो नेहमी कसा द्यायचा आहे? दीर्घ द्यायचा आहे. आणि जर विलांटी आली तर विलांटीसुद्धा दीर्घ द्यायची आहे. सांगा एखादा शब्द पाहू. तर कीर्तन. कीर्तन हा शब्द कसा लिहायचा? कला कोणती विलांटी येणार? दीर्घ. कोणती विलांटी येणार? दीर्घ, कारण नंतरच्या अक्षरावर काय आहे? रफार आहे. पहा हा शब्द कीर्तन. त्यानंतरचा हा जो शब्द आहे पहा, आशीर्वाद. यापैकी कोणता बरोबर सांगा? एक काय दोन? कमेंट करा. तर पहा, यापैकी 2 नंबरचा जो शब्द आहे तो शुद्ध आहे. तो काय आहे? शुद्ध आहे, कारण रफाराच्या आधीच्या अक्षराला जर विलांटी येत असेल किंवा उकार येत असेल तर तो नेहमी कसं द्यायचा? दीर्घ द्यायचा असतो. म्हणून हा आशीर्वाद हा शब्द असाच लिहिला जातो आणि खूप साऱ्या प्रश्नपत्रिकामध्ये किंवा एक्झाममध्ये हा शब्द पडलेला आहे. आता हे शब्द वाचा, मीठ, रीत, प्रीत. त्यानंतर हे शब्द वाचा, जून, सूप, खूप.
काय लक्षात येईल तुमच्या? तर पहा, या ठिकाणी चीर हा शब्द मी चुकीचा केलेला आहे. आता तुमच्या लक्षात आलेलं असेल की शेवटचं अक्षर, शब्दातील शेवटचं अक्षर जर अकारांत असेल, अकारांत म्हणजे एकटं असेल, त्याला काना, मात्रा, विलांटी, उकार काही नसेल आणि त्या आधीच्या अक्षराला जर विलांटी येत असेल किंवा उकार येत असेल तर तो नेहमी दुसराच द्यायचा असतो. विलांटी पण दुसरी द्यायची आणि उकार जर द्यायचा असेल तर उकारसुद्धा दुसरा द्यायचा. म्हणूनच या ठिकाणी जून, सूप, खूप या शब्दांना दुसरा उकार आलेला आहे आणि मीठ, रीत, प्रीत यामध्ये पहिल्या ज्या अक्षराला विलांटी आलेली आहे ती दुसरीच आलेली आहे. त्यानंतर चीर शब्दामध्ये ही विलांटी चुकलेली आहे, कारण इथं र हे अक्षर एकटं आहे, पहा अकारांत आहे ते, म्हणून त्याच्या आधीच्या अक्षराला ही विलांटी कोणती हवी होती? दुसरी विलांटी हवी होती, म्हणून हा शब्द चुकीचा ठरलेला आहे. आणि याचप्रमाणे इथं हा शुकसुद्धा शब्द चुकीचा ठरलेला आहे, कारण हे क एकटं आहे आणि ह्याच्या आधीच्या अक्षराला जो उकार लागतो तो दीर्घ असायला हवा होता, तो इथं आहे ऱ्हस्व, म्हणून हा शब्द इथं चुकीचा ठरलेला आहे. पण हा जो नियम मी सांगितलेला आहे हा सर्वच शब्दांमध्ये लागू पडेल असे नाही, याला काही अपवादही आहेत. तर अपवाद थोडे पाहूयात. म्हणजे हे जे शब्द आहेत ना, हे संस्कृतमधून मराठीत आलेले आहेत, तत्सम शब्द आहेत, हे यांना हे नियम लागू नाहीत. तर पहा, शिव, युग, प्रिय, मधुर, मंदिर, त्यानंतर नंतरचा शब्द आहे कुसुम, या शब्दांना हा नियम लागू नाही आहे. असे अपवाद तुम्हाला आणखी सापडले तर नक्की कळवा. तर पहा, इतके जे शब्द आहेत ह्यांना तरी हा नियम लागू नाही आहे, कारण हे संस्कृतमधून जसेच्या तसे मराठीमध्ये आलेले आहेत. तर आज आपण पहा या ठिकाणी शुद्धलेखनाचे कोणकोणते नियम पाहिले. शेवटच्या अक्षराला जर उकार किंवा विलांटी येत असेल तर ती दीर्घ लिहावी. त्यानंतर एक अक्षरी शब्दाला जर विलांटी किंवा उकार येत असेल तर तो दीर्घ लिहावा. त्यानंतर जोडाक्षराच्या आधीच्या अक्षराला जर उकार येत असेल तर तो पहिला, विलांटी येत असेल तर ती पहिली लिहावी. नंतर एक आपण अभ्यासला नियम म्हणजे रफाराचा नियम. रफाराच्या आधीच्या अक्षराला जर उकार किंवा विलांटी येत असेल तर ती पण दीर्घ लिहावी, म्हणजे विलांटी येत असेल तर दुसरीच लिहायची, उकार येत असेल तर दुसरा लिहायचा. कोणत्या शब्दाच्या आधी? जर जोडाक्षराच्या आधीच्या अक्षराला जर उकार येत असेल किंवा विलांटी येत असेल तर.
अशा प्रकारे आज आपण हे शुद्धलेखनाचे नियम अगदी सोप्या पद्धतीनं अभ्यासले आहेत. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा मित्रांनो, आणि जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून मी नेक्स्ट व्हिडिओ अपलोड केल्यानंतर तुम्हाला त्याची सर्वात आधी नोटिफिकेशन मिळेल. आणि नोटिफिकेशन मिळण्यासाठी तुम्ही ऑल हे बटन तर प्रेस केला पाहिजे. त्यानंतर जर तुमच्या मित्रमैत्रिणींनाही शुद्ध लेखनात चुका आढळत असतील किंवा त्यांना त्यांचं अशुद्ध लेखन होत असेल तर त्यांना हा व्हिडिओ तुम्ही नक्की शेअर करा. Thank you.